सो आता इथून वळूया दुसऱ्या रूमकडे जी नंदेश दादांची आहे, कारण तिथे खूप छान छान गोष्टी मी पाहिलेल्या आहेत.
बिलकुल. येस. <laughs> चल.
सो चला. इकडचंही कलर कॉम्बिनेशन आणि सगळं ना म्हणजे अ, खूप छान असं लाईट हे होतं, म्हणजे
राइट.
येस.
आपण म्हणतो ना की खूप फ्रेशनेस आणि प्रकाश छान दिसतोय, त्याच्यामुळे हे कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतंय.
राइट.
आणि हेही माझ्या इथे व्हाईट तुमचं
परत
हे अगेन IKEA
आवडतं म्हणून.
आम्हा तिघांना व्हाईट हा कलर फार आवडतो.
and we like हां, क्रीम,
हां.
आणि बेसिकली त्याचे अ, हे काय आहे की जेव्हा आपण व्हाईट घेतो तेव्हा आपले मुंबईचे घर तसेच छोटे असतात,
व्हाईट. हां.
हं.
मग तो तो अ, थोडं मोठं दिसतं, ब्रॉड
ब्रॉड दिसायला, मोठं दिसण्यासाठी.
ब्राइटन अप करतं.
दिसतं, ब्राईटर.
हां.
आणि मग आम्हाला मुलगी आहे, प्लस ती मोठी आहे, म्हणजे ते
हं. <chuckles>
<laughs>
खराब होत नाही, <laughs> म्हणजे
<laughs>
नाहीतर काहीतरी आपलं.
मेंटेन करता येतं. पण खरं सांगायला गेलं तर ती लहानपणी पण
वाह, वाह!
नाही, नाही. कधीच
हं.
तिने कधीच एकही कुठेही भिंतीवर नाही किंवा कुठेच नाही,
नाही हां तिने. नो, भिंतीवर कधीच नाही.
हं.
नेव्हर नेव्हर.
हं.
आणि मार पण नाही आमचा हात आम आम्ही तिला असं पण नाही मारलंय. तू
आणि ओरडा
अरे
बिलीव्ह नाही करणार.
पण नाही खाल्लाय तिने.
बापरे!
ओरडाओरडी ठीक आहे, पण
हां.
नाही, पण तिने ओरडा पण नाही खाल्लाय.
कधी तिने मार नाही.
वाह!
कधीच नाही मार खाल्ला. नाहीतर मुलं बापरे! आम्ही आम्हाला केवढं मारलं.
<laughs>
सो हे परत if you see the organization, it's Ayushi's
हां. हं.
हे Ayushi's
head.
okay.
this thing choice.
So ती तिची चॉईस, तिने थोडंसं हे प्रयत्न केला की नीट ठेवा, नीट ठेवा असं टाईप्समध्ये.
हं.
आम्ही ते सगळं परफ्युम्स
<laughs>
पण हे सगळ्या गोष्टी परफ्युम्स किंवा माझे लिपस्टिक्स वगैरे
आणि हां.
वाह!
सगळं असं ठेवतो. परत त्याच्यावर अगेन मॅनेजमेंट ऑफ स्पेस.
हां.
<laughs>
<laughs> पण तिथेही मला अ, बाबांचा एक छान फोटो अ, दिसतोय.
<laughs> हां, बाबाचा. राइट, राइट.
सो तसं स्पेशल आहे नंदेश दादा, म्हणजे असा अ, तिथे ठेवलाय म्हणून
तो आमचा फेवरेट.
हां, एक
म्हणते की तोच.
नाही नाही, हा मी नंदेशला त्याच्या फॉर्टीएथ बर्थडेला
हां, आम्ही गाडीत आमच्याकडे
हां.
गिफ्ट दिला होता आणि तो तेव्हा स्विफ्ट डिझायर होती,
नाही आणि आपल्याकडे स्विफ्ट स्विफ्ट डिझायर.
हं.
तेव्हा ते गाडीवर ठेवावा
तर त्याच्यात तो आम्ही लावायचो.
अच्छा.
त्या गाडीत अ, हे बघ याला खाली ना हे आहे असं एक हां,
म्हणून तो ठेवला होता. मग हा
डॅशबोर्ड्सला आपण ठेवतो तसं.
डॅशबोर्डला
ओके.
मग आम्हाला असं वाटलं की मग इथे आपण राहू असं
या, या. राहू दे म्हटलं इथे आ इथे राहू देत.
वाह!
असं.
वाह, वाह!
आणि ही आमची wall.
ही एक वॉल आहे. खूप सुंदर वॉल आहे ती.
So this is my
आणि मला ना ह्याचं हे पण खूप हे अ, वॉलपेपर आहे.
wallpaper.
Wallpaper आहे, Wallpaper आहे.
Wallpaper. So again, I think was this a surprise for you that I made?
हं.
No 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 this was a surprise for each other.
No. हां.
<laughs> म्हणजे
<laughs>
<laughs>
we just thought of having something different.
yeah.
आम्ही काय करत असतो, मध्ये मध्ये काहीतरी करत असतो.
हं.
म्हणजे आम्हाला wallpaper, this I will tell, this I will tell, okay.
हे मला वाटतं अ, हे या, या, या
<chuckles>
So कलाकार माणूस जो असतो ना, तो असा
थांबा. <laughs>
हं.
आपल्याला वाटतो अरे बापरे खूप काही, पण नंदेशने खूप आयुष्यात स्वतःला झोकून दिलं या कलेसाठी.
हं.
तर खूप वर्ष काही गोष्टी करण्याच्या मागे आणि त्या सगळ्या जो जपण्याच्या मागे काही काही गोष्टी आमच्या खूप राहून गेल्या.
हं.
आणि आमचं ट्वेंटीएथ वेडिंग अॅनिव्हर्सरी होती आणि तेव्हा या माणसाने मला हे फर्स्ट सरप्राईज, म्हणजे असं एवढं मोठं सरप्राईज, बाकी अशा असं तो देतच असतो सरप्राईजेस, पण हे सरप्राईज त्यांनी दिलं होतं.
हं. ओके. <chuckles> हां.
ह्याच्यातला सगळ्यात पहिला फोटो हा आमचा
हां.
हा बघ.
Which one? No, no, no.
तो तो बघ.
हा तो एक
तो एक आहे.
हाय.
आहे, हा एक आहे आणि हा एक आहे.
हा पण आणि हा एक.
तेव्हा आम्ही खूप छोटूसे होतो.
वेल <laughs>
अरे!
So
किती गोड फोटो आहे हा.
हां, हां.
yeah, this is one of my favourite, our favourite.
हां, खूप खूप गोड photo आहे हा.
So it began, the journey began here.
हं.
One, two, three आणि मग हे आमचे सगळे विथ फॅमिली आणि with each other.
वाह!
Twenty years and twenty six years, six years, twenty six and
हो, हो. आता
आता सव्वीस, सव्वीस.
still, yes, and still
सव्वीसावं वर्ष चालू आहे?
सव्वीस.
stronger.
वाह, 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 वाह!
<laughs> टच
येस. आणि इथे ना या साइडलाही अ, नंदेश दादा पुन्हा
Again
या, या, या.
एकदा.
हे.
हे पप्पांच्या घरून आणलेलं.
हं.
तर हे म अ, तुमचं पूर्वीपासनचं अ, आहे म्हणजे हे जपून ठेवलेलं तेव्हापासनचं.
हां, हां. वर तिथे आमच्या घरी होतं. ते मी आत्ताच घेऊन आलो, तर तार त्याची हे झाली आहे.
हां, हां.
आदेश म्हणाला, "अरे ते" मी म्हटलं, "अरे वर काय ठेवलंयस?"
हं.
म्हणे, "अरे काही नाही, बांध आपला एक तारा आहे." म्हटलं, "काय आहे पण मग तू दे मला," म्हटलं, "तू वापरत नाहीयेस तर." आणि मी या एकताऱ्यावर आणल्या आणल्या एक अ, कबीराचं एक भजन बसवलंय.
अच्छा.
पण मी आत्ता नाही गाणार.
<laughs> ओके.
मला ते पूर्ण करायचंय. मी त्याचा एक साईन बसवलेली आहे. मला ते पूर्ण करेन तेव्हा मी एकता एकात अ, करताळ आणि
ओके. हं. हं. वाह!
हे घेऊन गाणार आहे आणि अ, सगळ्या रसिकांना मी रसिकांपुढे आणणार आहे.
The other side if you see, इकडे आपण जर बघतोय, अगेन स्पेस आयकियाचा हे घेतला होता कारण कॉम्पॅक्ट आहे, त्याच्यात गोष्टी
आणि हां. हो.
हां, आतमध्ये सगळ्या गोष्टी
राहू शकतात.
हां.
राहतील म्हणून.
आपल्याला कसं आहे, मेन असतं की स्टोरेज हवं,
हं.
राइट.
कारण आपल्या गोष्टी असतात.
हं.
बरोबर.
इथे जर आपण बघितलं तर आमचं अगेन एक फ्रेम आहे.
येस.
आमची पंचवीसावी लग्नाचा वाढदिवस झाला तेव्हा एक गिफ्ट दिली होती आणि इथे पूर्ण फॅमिली आहे आमची,
अच्छा. हा फोटो येस, हा सगळ्यात
आमच्या कुटुंबाचा.
पूर्ण कुटुंब.
महत्त्वाचा फोटो मला वाटतोय.
राइट.
Yes, yes,
मी बघू हा?
घे ना, घे ना. अरे please.
yes, please, please. So आई, बाबा,
हं.
या ना नंदेश दादा तुम्ही.
Yes, yes, yes.
Nandesh Tu
हां, मला जरा हा म्हणजे हे कधीचे फोटो तरी किती सालचे फोटो असतील हे?
अ, हे मला असं वाटतं अ, एक अ, बाबा पंधरा वर्ष झाली, त्याच्या एक चार पाच वर्षापूर्वी काढलं.
टू थाउजंड
वीस वर्ष झाली असतील.
हा
एक सो सतरा अठरा वर्ष झाली असतील मला असं वाटतं.
हं. वाह!
Yes, yes. ही बघ ना, पिल्लू आमचं म्हणजे
<chuckles>
ही आयुषी खूप
एक चार
अच्छा.
लहान आहे.
तीन चार वर्षाची होती.
येस,
ओके.
हां, म्हणजे पकड ना सतरा वर्ष आली.
हं.
सतरा अठरा वर्ष आली. राइट.
वाह! किती छान फोटो आहे आणि असे फोटो खरं तर आपल्याला फार म्हणजे
हं. <laughs> आणि हा फोटो काढलाय नितीन सोनावणे.
अच्छा.
आमचा एक अ, खूप मोठा टाइम्सचा हे आहे, फोटोग्राफर आहे, जर्नलिस्ट आहे, फोटोग्राफर जर्नलिस्ट.
ओके. हं. ओके.
त्याने हा आमचा सगळ्यांचा काढला आणि मी त्याला thanks म्हणेन की अ, सगळे आम्हा आम्ही सगळे एकत्र आलो सगळे, म्हणजे अ, बायका पण आल्या, आमच्या वहिन्या पण आल्या, सगळी आमची नातवं पण आली.
एकत्र दिसतात. हां. हं. आणि मुलंही आहेत. हो.
ही आज्ञा आता मोठी झाली आहे. हा अ, अभिषेक, आयुषी, हे सगळे असे
अच्छा.
आविष्कार नाहीये इकडे.
आविष्कार नाही.
म्हणजे
<chuckles>
हं.
अजून एक आदेश भाऊंचा मुलगा वगैरे.
तर एक अ, हे सगळे हे सगळे कुटुंब असं आमचं.
ओके. हे खरं आपण Googleवर किती फोटो सर्च केले, नंदेश उमप Googleवर टाका किंवा शाहीर विठ्ठल उमप Googleवर टाका. पण हे जे फोटो आहे ते आपल्याला घरातच पाहायला
<laughs>
आणि
मिळतात आणि हे
बिलकुल.
एक्सक्लुझिव्ह तुझ्या चॅनलवर आता दिसणार आहे.
एक्सक्लु <laughs> येस, मला खूप छान वाटतं की माझ्या प्रेक्षकांना असं वेगळं कलेक्शन आणि म्हणतात ना आठवणी आहेत.
<laughs>
आता किती प्रेक्षक ह्या सगळ्यांशी जोडले, म्हणजे तुमच्या फॅमिलीशी किती प्रेक्षक जोडले गेलेत, त्यांच्यासाठी ही खूप खास भेट आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
राइट. बिलकुल. खास भेट आहे, खास भेट आहे.
वाह!
हे आम्हाला पंचविसावं आम्हाला अ, गिफ्ट दिलं आमच्या कलाकारांनी.
ओके.
हे बघा ना किती छान आहे.
सो अगेन आमचा आवडता फोटो त्यांनी
आमचा आवडता फोटो त्यांनी हां.
हो, तो फोटो. पण तो सगळ्यात पहिला अ, क्लिक केलेला भेटले होते तेव्हाचा.
हो, आम्ही हा लग्न
नाही, लग्न झाल्यानंतरचा
लग्न झालं.
झाल्यानंतर आम्ही तिथे मुलुंडला एक हे होतं, अ, एक फोटोग्राफर होता. जो बाबांचा पण तुम्ही आत्ता असा फोटो बघताय ना, तो फोटो आम्ही बाबांना घेऊन जाऊन तिथे काढला होता.
हां, हां, हां.
आणि तो आता सगळीकडे व्हायरल आहे.
ओह!
म्हणजे सगळे लोक वापरतात, तोच वापरतात. जो आम्ही बाबांना घेऊन गेलो.
ओके. हां.
तर त्या फोटोग्राफरने काढलेला अप्रतिम फोटो आहे आमचा आत्तापर्यंतचा.
हो.
नाहीतर माझा इतका सुंदर फोटो कधीच येत नाही.
<laughs>
तो
<laughs>
हे असं काही नाही.
त्याने हे केलाय आणि इथे
नाही, छान आहे.
This is Kashmir.
हिच्यामुळे पण तो सुंदर दिसतोय कदाचित.
ओके. हं, हं.
तर या ही आमची आठवण आहे.
मस्त. खूप खूप सुंदर फोटो आहेत आणि छान आठवणी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाल्यात.
येस. बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
हे छोटं-छोटं कलेक्शन तुम्हाला आणायला आवडतं म्हणून हे सगळे छोटे-छोटे
हां, बिलकुल, बिलकुल. हे मलेशियामधनं हे मेमरीज आहे सगळ्या सिंगापूरवरनं
मेमरीज आहे सगळे.
वाह!
आणल्या आहे. हे मला अ, कुवैला कतारला दिलं होतं माझ्या एका मित्राने.
हं.
हां, हे ॲस्ट्रे आहे.
येस.
पण आम्ही
येस, असं छोटे-छोटे <laughs> आम्ही
<chuckles>
वापरत नाही, आम्ही शोपीस म्हणून वापरतो.
वापरत नाही.
आणि
<laughs>
<laughs> हां.
हे जे आहे ना, हे पण माझ्या आईकडनं ते आम्ही आम्ही तो म्हणजे ॲज अ फॅमिली दार्जिलिंगला जेव्हा घेतलो गेलो होतो तेव्हाही घेतलेलं होतं आणि
जुनं आहे.
ओह!
ते आतापर्यंत माझ्याकडे आहे.
बापरे!
हे जे तुम्ही बघताय, this is also this also has a story.
हां.
मी जाणून बुजून हे आज it was in nineteen ninety nine जेव्हा नंदेशने मला हे
Yes, please आम्हाला ऐकायला आवडेल.
नव्याण्णव.
नाईन्टीन नाईन्टी नाईन, येस, नव्याण्णव,
हां.
नव्याण्णव.
you had given it from U S वरनं त्यांनी मला हे गिफ्ट दिलं होतं
a, अमेरिकनला गेलो होतो. मी अमेरिकेत गेलो होतो. पहिली माझी अमेरिका टूर.
हं.
फर्स्ट
नव्याण्णवला रणांगण अ, जे आमचं पंच्याहत्तरावं रणांगण अ, हा झाला होता.
ओके.
तेव्हा मी तिला आणलं होतं. ते अजूनही.
तेव्हाची ही गिफ्ट आणि ते मी आम्हाला असं वाटलं आज घालावं.
हे सव्वीस सव्वीस वर्ष झाली.
सव्वीस वर्ष झाले.
बापरे! पण किती छान वाटतंय ते, खूप सुंदर
खूप आहे.
येस येस आणि ते आतापर्यंत मी जपून ठेवलंय.
डेलिकेट आणि असं मस्त आहे छान.
हा,
हां. <chuckles>
<laughs> येस आणि
सो असे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इथपासून इथपासून ते
अरे!
या
इथपर्यंत सगळीकडे
<chuckles>
घरापासून बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
आमचे सगळ्या आठवणीच आहेत.
वाह!